नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता आज आपण हे जे प्रीमिक्स आहे ना ह्याचं ढोकळा करून बघूया. आणलं होतं आम्ही डीमार्टला गेलो तेव्हा, तर आज तुम्हाला ह्याचं पण रिव्ह्यू बघूया आपण कशा प्रकारे असते ते. आम्ही पण पहिल्यांदा ट्राय करत आहोत, तर बघूया मग आता आपण कसं असते ते. इन्स्ट्रक्शन दिलेली आहे ते वाचूनच आम्ही करत आहोत. बघू शकता आईला जेवढं मापाला लागणार आहे आई तेवढ्यानं घेणार आहे. असं वाटीचं माप असते ना, दाबून घ्यायचं नाही. आई कसं आधार आधार भरत आहे तशा प्रकारनं घ्यायचं, तेवढं फक्त बस तेवढं. तसं एक वाटी घेतलेलं आहे. आईचं माप आहे 1.5 वाटीचं, तर त्याच्यामुळे आई 1.5 वाटीनं करणार आहे. त्या वाटीचाच माप आहे तिच्याजवळ. तर हे बघा 1.5 वाटी म्हणजे असं, तर अर्धा किलोचा पॉकेट, तर याच्यामध्ये 2 वेळा होतील वाटत आहे. बघूया. मध्ये तर सर्व काही राहतंय, तरी आई थोडंसं तेल टाकून घेणार आहे, म्हणजे एकदम ढोकळा चांगला व्हावा म्हणून. आपल्याला दही काही टाकावं लागत नाही याच्यामध्ये. आता बघूया, आईने एक वाटी पाणी तर घेतलेलं आहे, पण थोडं थोडं टाकणार आहे. थोडंच टाका म्हणलं तर अंदाज कळते आपणाला. तेवढं लागलेलं आहे एक वाटी पाणी. आता बघूया आई कालवून घेते पीठ, मिक्स केल्याच्या नंतर बघूया कसं होतंय आता ते पीठ. की थोडं लागत आहे, वरी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे ना, वरी एक थोडंसं घातलेलं आहे. इथं एक 2 चमचे ठेवलेलं आहे मागे पाणी. पाणी लागत आहे याला चांगलं. बघूया आपण 1.5 वाटी पिठाला किती पाणी लागते ते. बघू शकता किती छान फुगत आहे पीठ. मी घरच्या पिठाचं सुद्धा केलेला ढोकळ्याचा व्हिडिओ आहे माझ्या चॅनलवर, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि हे सुद्धा पीठ किती छान झालेलं आहे. ह्या वाटीने 1.5 वाटी पीठ तर 1.5 वाटीच पाणी लागलेलं आहे बघा. हे बघा असं मस्त फेटून घ्यायचं. आणि आईनं पहिल्याच डब्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि तिकडं पाण्याला आदन सुद्धा ठेवलेलं आहे. हे कालवल्याच्या नंतर बिलकुल त्याला थोडं वेळ सुद्धा लागू द्यायचं नाही, तर नाहीतर मग हे थंड पीठ आणि थंडच पाण्यामध्ये नेऊन इनो घातलं राहतं याच्यामध्ये, इनो तेल, तर त्यामुळे ते एकदम हे होऊ शकतंय. तर हे आता टाकल्याबरोबर नेऊन गरम गरम पाण्यामध्ये उकळत्या ठेवलं ना, ते एकदम ॲक्टिवेट होऊन खूप छान ढोकळा बनतो एकदम. पण ह्याला थोडंसं टॅप करून घेऊया, ह्याला थोडंसं आपण टॅप करून घेऊया, म्हणजे आता नेऊन त्याच्यामध्ये ठेवता येते. ताई पहिल्यांदाच पाण्याला आदन आलेलं आहे बघा, एकदम खळखळत आहे. नेऊन ठेवलं ना एकदम ते ढोकळा छान शिजते, नाहीतर मग थंड पाणी पुन्हा इनो ते काहीच धड होत नाही ढोकळा. इथेच मोठी चूक होती आपली, सगळ्यात मोठी चूक. तर बघू शकता आता लावून टाकायचं झाकणवरचं. बस आता थोडंसं वेळ एक 5 मिनिट मोठा ठेवायचा गॅस, पुन्हा 10 मिनिट मध्यम गॅसवर करायचं. तर आई तडका करून घेत आहे. तेल तापलेलं आहे, जिरा टाकून गेलेले, मध्ये मिरच्या टाकायचं, मध्ये तीळ सुद्धा टाकून घ्यायचं, कढीपत्ता आणि एकदम चुटपुट उडत आहे.
ढोकळा झालाय का तर बघू शकता. चाकू टाकून बघूया आपण. हा एकदम क्लीन येत आहे चाकू, म्हणजे झालेला आहे आता ढोकळा आपला. मग ह्याला आपण गॅस बंद करून घेऊया आणि थंड होऊ देऊया. आता थंड झालेला आहे ढोकळा. आई त्याचे कडा लूज करून घेत आहे. बघूया कसं निघतंय आता ढोकळा आपला. तर बघू शकता एकदम मस्त झालेला आहे ढोकळा, खूपच छान. बघा जाळीदार, किती छान जाळी पडलेली आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते याची जाळी. आणि हे बघा आई, बघू शकता किती सुंदर झालेला आहे, एकदम मस्त. हे बघा बघू शकता एकदम छान झालेला आहे ढोकळा, खूपच मस्त. आता ह्याला छानपैकी आई कट करून घेत आहे. तुम्ही कट करण्यावरून तर बघू शकता किती छान स्पंजी झालेला आहे. असं तर बघू शकता किती छान एकदम मस्त होत आहे. राहीपर्यंतच आईनं त्याला कापून घेतलेला आहे, त्यामुळे जरा असं गरम आहे, खूपच भाप निघत आहे. तुम्ही बघू शकता त्यांना ड्युटीला जायचं आहे, त्यामुळे पटकन नाश्त्यासाठी करावं लागते आईला. त्यामुळे बघा आई पटकन करून घेत आहे आता. तर बघू शकता आता आई ह्याच्यावर साखर पाणी ह्याच्यावर टाकून घेते. आई फोडणीत कधीच टाकत नाही. आपण म्हणतो चुरचुरीत फोडणी राहावं, तर मग ती पाणी टाकल्यानंतर कुठून चुरचुरीत राहणार आहे. त्यामुळे आई ह्याच्यावर साखर पाणी टाकते. तर हीच आहे ट्रिक आणि टिप्स की खूप वेळ ढोकळा तुमचा जर कोरडा होऊ द्यायचा नाही, घशामध्ये कोरड पडल्यावानी वाटते ना, तर ही साखर पाणी ह्याच्यावर टाकून घेतलं ना बिलकुल कोरडा होणार नाही. असं साखर पाणी टाकून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवायचं आणि कोण पाहुणे आले तेव्हा त्यांना ढोकळ्याला फोडणी टाकून द्यायची. असं केलं ना एकदम ढोकळा इतका भारी लागतो की नाही. आईनं फोडणी करून घेतलेली आहे, ह्याच्यावर टाकून घेऊया आता फोडणी आपण. तुम्ही किती तेल टाकू शकता, आम्ही आमच्या पद्धतीने तेल टाकलेलं आहे. हे अशी फोडणी छान टाकून घ्यायची, चुरचुरीत फोडणी राहते, खायला पण छान लागते. भरपूर कढीपत्ता टाकलेला आहे ना, भरपूर मिरची टाकलेली आहे, आमच्या घरात खातात म्हणून अशा पद्धतीने टाकलेला आहे. तुम्ही सुद्धा असं आमच्या घरात सर्वजण सर्व खातात, फक्त दादांसाठीच भिवून आम्हाला त्यांना खायला जे पडतंय तेच आम्हाला करावं लागते. आता रेडी झालेला आहे ढोकळा. बघूया आई चटणी. तर बघू शकता आई इथं शेंगदाणे घेतलेली आहे का, बघू शकता भाजलेले शेंगदाणे करून ठेवते आई, किंवा आई त्यावेळेस चटणीला करायला आई त्यावेळेस होते म्हणून शेंगदाणे फुटाणे सुद्धा घेतलेले आहे. तुम्ही याला काय म्हणता की डाळवा, आम्ही याला फुटाणे म्हणतो. हे घरचे गावाकडले फुटाणे आहेत का, तर गावाकडे हे हरभरे दिल्यानंतर फुटाणे देतात, तसे फुटाणे आहेत, हे एकदम खूप छान राहतात भाजलेले. मिरची आणि ढोकळ्याचं जास्त काही नाही, एकच घालणार आहे, त्याची खूप छान चटणी होते. असं करायची चटणी खूप छान होते, तुम्ही बघा. थोडेसे जिरे टाकायचं, चटणी एक नंबर होते, तुम्ही बघा एक वेळेस ट्राय करून. मला जर शेंगदाणे फुटाणे आवडत नसतील तर ढोकळा ह्याच्यामध्ये टाकून ढोकळ्यामध्ये मिरची, जिरा, मीठ सगळं काही टाकून तुम्ही करू शकता चटणी. आलं सुद्धा टाकलेलं आहे आईनं. आता हे फुटाणे सुद्धा ह्याच्यामध्येच टाकून घेऊया आपण आणि छानपैकी चटणी वाटून घेऊया. त्यामध्ये आईनं नवीन थोडंसं 1 चमचा 2 चमचे दही टाकणार आहे, म्हणजे चटणी खूप छान वेगळी नवीन प्रकारची चटणी बघायला भेटणार आहे तुम्हाला आज. लसण टाकायचं नाही, लसण टाकलं ना वेगळंच चव येते आहे, एकदम साऊथ इंडियन चटणी होते एकदम मस्त. काय राई टाकायची, थोडीशी बेडकी मिरची टाकून घ्यायची आपली. ह्याच्यामध्ये मिरची टाकलेली आहे चटणीमध्ये, त्यामुळे आता फक्त बेडकी मिरचीच टाकायची. तडका घेऊन ह्या चटणीमध्ये टाकायची. चटणी बघा आईने कन्सिस्टन्सी कशी केलेली आहे याची. आता ही ढोकळ्यासोबत खाण्यासाठी एकदम परफेक्ट चटणी आहे. तुम्ही सुद्धा अशी करा, मी टेस्ट केलेली आहे, इतकी भारी लागत आहे ना चटणी, सांगूच नका, एकदम साऊथ इंडियन झालेली आहे चटणी. बघा एकदम मस्त तडका बसलेला आहे चटणीला. तर बघा किती मस्त झालेली आहे ढोकळा आणि चटणी. फक्त अर्धा तासात नाश्ता रेडी होऊन जातो मस्तपैकी खाण्यासाठी. बघू शकता ढोकळा आणि चटणी दोन्ही रेडी झालेला आहे. आता आई सर्व करणार आहे, यांना खाण्यासाठी देणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का नक्की सांगा मला. बघू शकता मस्त झालेला आहे ढोकळा, एकदम स्पॉन्जी ढोकळा, मस्त जाळीदार झालेला आहे. तुम्ही सुद्धा असा ढोकळा नक्की करा. आणि केव्हा तर मी आपल्या पिठाचा सुद्धा ढोकळा दाखवेन आणि दाखवलेला सुद्धा आहे, जर तुम्ही म्हणताल तर नक्की दाखवेन. तर बघा बघू शकता खूप छान झालेला आहे ढोकळा. आईनं फक्त सर्व केलेला आहे, इतकं काय खाणार नाही, पण बघू शकता खूप छान एकदम मस्त झालेला आहे ढोकळा आणि चटणी. चटणीसुद्धा खूप छान झालेली आहे, बघू शकता तुम्ही त्याच्या टेक्स्चरवरूनच. आता विजयला नाश्त्याला देऊन घेतो. तर मग व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.